आता पुढे जायचं आहे सांगितलेल्या सूचनेच पालन करतो आपलाच आदेश पाळतो अध्यक्ष महाराज नाही तर मला कोणाचा आदेश पाहता येत नाही धन्यवाद हा अध्यक्ष महाराज काल आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आपल्या राज्याचे मुख्यमंत्री काल पांडुरंगाच्या दर्शनाला त्यांचा पहिला अधिकार होते पूजा केली त्यांनी त्यांनी सांगितलं की सन्मान सन्माने चालवण्याची सुबुद्धी द्यावी बळीराजाला सुखी करण्याकरिता आशीर्वाद द्यावा राज्यातले सगळे संकट दूर करावे अध्यक्ष महाराज जितेंद्र आव्हाड साहेबांनी सांगितलं की पुण्यामध्ये रेल्वे स्टेशनच्या समोर महात्मा गांधीच्या पुतळ्यात मुख्यमंत्र्यांनी जे बोलले त्याच्यावर बोलतात अध्यक्ष महाराज हे जे जी परिस्थिती आज राज्याची चाललेली आहे आज विधान भवनाच्या गेट वर एक महिला आपल्या दोन पुलं घेऊन तिथं प्राशन करायला तिथं आलेली होती अध्यक्ष महाराज ती माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ मागता एक वर्षापासून सत्ता पक्षाचे आमदार आहेत त्यांच्याबद्दलचं काही त्यांच्या घरगुती भांडणं मी त्याच्यात जाणार नाही अध्यक्ष महाराज या विधानभवनाच्या गेटवर ही घटना होत असेल आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं अध्यक्ष महाराज की तुम्ही त्याच्यातली मध्यस्थी करा आणि मान्य मुख्यमंत्र्यांना सांगा की काय त्यांच्या घरातले भांडगळं आहेत ती तिथं संभवा इथं आपल्याला विधानभवनाच्या आता सगळ्या चॅनलला त्या बातम्या चाललेल्या आहेत का अध्यक्ष महाराज आता तुम्ही चालवाल ना मी झालं ना तुम्ही अध्यक्ष महाराज या संदर्भात दाना भाऊ एक मिनिट जर का विधान भवनाच्या आवारात कुठची अशी घटना घडली असेल तर त्या संदर्भात पीठासीन अधिकारी म्हणून ती माझी जबाबदारी आहे या संदर्भातली मी माहिती संपूर्ण घेऊ